बहुचर्चित स्ट्रीट या यावर्षी देखील आयोजन करण्यात एकोणीस मध्ये अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी प्रथमच या फेस्टिवलचं आयोजन केलं होतं त्यावेळी अंबरनाथकरांनी याला भरघोस प्रतिसाद दिलाय त्यानंतर कोरोना काळात हा स्ट्रीट फेस्टिवल होऊ शकला नाही त्यामुळे आता अंबरनाथकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल हा अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवल अंबरनाथकरांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे पुन्हा आयोजित करण्यात आल्याचं आयोजकांनी सांगितले अंबरनाथ पूर्वेच्या बी के रोडवर ग्रीन सिटी परिसरात पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत हा स्ट्रीट फेस्टिवल होणार असून यामध्ये कला संस्कृती संगीत आणि खेळ अशा विविध स्पर्धा घेण्यात येतील अंबरनाथकरांना या फेस्टिवलमध्ये आपली कला सादर करण्यासाठी तीस ते पस्तीस प्रकारचे वेगवेगळे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार असून राष्ट्रीय कलाकारांसोबतच आंतरराष्ट्रीय कलाकार देखील या स्ट्रीट फेस्टिवलमध्ये आपली कला सादर करणार आहेत तसेच अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम देखील अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवलमध्ये आयोजित केल्याची माहिती माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनी दिली आहे अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवल घेत आहोत ज्याच्यामध्ये एक दोन तीन नव्हे तर तब्बल पस्तीस ते चाळीस प्रकारचे स्टेज एकाच ठिकाणी एकाच वेळी आम्ही त्याच्या त्याच्यावरती वेगवेगळे -वेग टाईपचे परफॉर्मन्सेस घेणार आहोत त्याच्यामध्ये आर्ट कल्चर स्पोर्ट्स आणि फूडचे स्टॉल्स अशा वेगवेगळ्या वेग पद्धतीचा हा फेस्टिवल इथे असणार आहेत राष्ट्रीय परफॉर्मन्स तर इथे आहेतच परंतु यावेळेस आंतरराष्ट्रीय परफॉर्मन्स देखील आम्ही इथे ठेवलेले आहेत जेणेकरून ह्या सगळ्या अंबरनाथचं नाव आंतरराष्ट्रीय दर्जावरती न्यायला पाहिजे आपण मान्य डॉक्टर श्रीकांत साहेब यांच्या वतीनं जो आर्ट फेस्टिवल होतो तिथे आंतरराष्ट्रीय प्रकारचे सर्व आर्टिस्ट येतात यंदा देखील आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य एकनाथजी शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाने डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेबांच्या सहकार्याने आणि अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथमध्ये मा हा अंबरनाथ स्टिट फेस्टिवल आम्ही इथे आयोजित करत आहोत यंदा देखील या कार्यक्रमाला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजारांपेक्षा जास्त लोक येण्याची अपेक्षा आम्ही करत आहोत ब्युरो रिपोर्ट न्यायदरबार अंबरनाथ